भारतीय स्वतंत्र दिनाचा उत्सव देशभरात साजरा केला जात असतानाच आध्यात्मिक राजधानी असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरातही तिरंगाच्या देशभक्तीने हा उत्सव साजरा केला जात आहे. विठ्ठल रुक्मिणी मंदिरात हिरवा, पांढरा आणि केसरी या तिन्ही रंगाच्या फुलांनी आकर्षक अशी सजावट केली आहे. यासाठी केसरी रंगाचा झेंडू, पांढऱ्या रंगाचा आष्टर आणि हिरव्या पाना फुलांचा वापर करण्यात आला आहे. ही सजावट पुणे येथील विठ्ठल भक्त सचिन चव्हाण यांनी केली आहे. तिरंग्याची सजावट केल्याने विठ्ठल मंदिरात विठ्ठल भक्ती बरोबर देशभक्तीचा माहोल तयार करण्यात आला. देवाचे प्रवेशद्वार चोडकांबी सुडकांबीसह मंदिरात फुलांची सजावट केली आहे. देवाचे मनमोहक रूप हे अधिकच खुलून दिसत आहे.
रामकृष्ण हरी. काय आम्हाला स्वतंत्र दिनानिमित्त सजावट करण्याचा योग मिळाला, हीच मोठी आनंदाची बाब आहे. आणि आपण स्वतंत्र दिनानिमित्त इथं तिरंग्याची सजावट केली, जवळजवळ दोन टन फुलांचा वापर करून ही सजा सजावट करण्यात आलेली आहे. झेंडू, पांढरा झेंडू, ऑरेंज झेंडू आणि कामिनी असा या याचा वापर करून आपण सजावट केलेली आहे. जवळजवळ आठ वर्ष झाली आपण ही सेवा करीत आहे.
मानवी मनोरा रचण्यासाठी लागतं उत्कृष्ट व्यवस्थापन, नियमांचं पालन आणि उत्तम संतुलन, अन्यथा अपघात होऊ शकतो. त्याचप्रमाणे निसर्गाचं संतुलन बिघडल्याने पर्यावरणाला धोका होऊन भूस्खलन, दरड कोसळणे असे भीषण अपघात होतात. त्यात जीवित व वित्तहानी होऊन अनेकांचे संसार उद्ध्वस्त होतात. हे टाळण्यासाठी निसर्गाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. तसेच डोंगरापासून सुरक्षित अंतरावर वस्ती करणे गरजेचे आहे. भूस्खलन प्रवण क्षेत्रांबाबत कायम सतर्क राहणे आवश्यक आहे. डोंगरावरची झाडे झुकणे, पाण्याखालची माती वाहून जाणे या भूस्खलनाच्या प्रारंभिक खुणा असू शकतात. या संबंधित सूचना संबंधित विभागाला दिल्या पाहिजेत, जेणेकरून जीवितहानी टळू शकेल. निसर्गाचं संतुलन व नियमांचं पालन केल्यानेच आपलं आणि निसर्गाचं रक्षण होऊ शकतं. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.